महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी महेंद्र गाडे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी महेंद्र गाडे यांची निवड करण्यात आली आहे सदर निवडीचे पत्र महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष व पक्षप्रमुख संजय भैया सोनवणे यांनी पंढरपूर येथील कार्यक्रमात दिले गाड्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या यावेळेस गाडे म्हणाले या सांगली जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील तरुणांना व महिलांना सोबत घेऊन जनसामान्यांना न्याय देणार व त्यांच्या रोजगारासाठी प्रयत्न करणार गाव तिथे शाखा घर तिथं संविधान हे अभियान राबवणार गादेगाव गाव येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्व संस्थापक अध्यक्षांनी मी महेंद्र धर्मागाडे तालुका मिरज जिल्हा सांगली माझी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी निवड केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करतो खऱ्या अर्थानं संजयभाई भाई व माझे पंधरा वर्षापासून जुने संबंध आहेत काही कारणास्तव मी थोडासा या पक्षामध्ये येण्यास वेळ केला परंतु भाई यांनी महाराष्ट्रामध्ये एक असूज नेतृत्व उभा केले की तरुणांच्या हाताला काम स्वतःच्या पायावर त्यांना उभं करण्याचं काम संजय भाई यांनी या ठिकाणी केलेलं आपल्या सर्व माणसांना दिसून येत आहे त्यामुळे या पक्षामध्ये सर्व धर्म जातीचा जा ओढा तसेच तरुणांचा ओढा जा जास्त आहे त्यामुळे संजयभयांना मी आज या ठिकाणी ग्वाही देतो की भविष्यामध्ये दे, आपल्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीने करेन गाव तिथं शाखा घर तिथं संविधान असे अभियान सांगली जिल्ह्याच्या मार्फत मी राबवेन आणि आपल्या पक्षाला कुठेही तडा जाणार नाही अशी मी आज ग्वाही देतो व तुमचं पुन्हा एकदा मी धन्यवाद करतो की तुम्ही मला या पक्षामध्ये

महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज या पंढरपूर तालुक्यामध्ये गाव तिथं शाखा या अभियानांतर्गत या तालुक्यामध्ये आज सकाळपासून शाखा उद्घाटन सुरू आहे आणि तशामध्ये माझे जुने सहकारी जे की गेली पंधरा सतरा वर्षापासून आमचा या आंबेडकरी चळवळीमध्ये आमचा संपर्क आहे आणि अतिशय तरुण तडफदार असा हा कार्यकर्ता हा सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होता पूर्वी आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षामध्ये आम्ही सगळेजण काम करत होतो मी त्या पक्षामधून बाहेर पडल्यानंतर हा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा त्या ठिकाणी निर्माण झाला आणि त्याच्या माध्यमातून आज या पक्षामध्ये महेंद्रनं काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्यानंतर मग आमची चर्चा झाल्यानंतर आज महेंद्र पूर्ण सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्यावरती आज पक्षाच्या वतीनं मी जबाबदारी दिलेली आहे महेंद्रचं अतिशय प्रामाणिक काम त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे खर तर महेंद्रला उशीर झाला महेंद्रने सांगितलं की मला या पक्षामध्ये यायला वेळ झाला आणि खरोखर आज जर महाराष्ट्रामध्ये तरुणांना स्वतःच्या पायावरती उभं करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती तरुणांची काम करण्याची आणि पक्षामध्ये सामील होण्याची ही क्षमता वाढलेली आहे आणि म्हणून सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा हा पक्ष आहे सगळ्या जाती धर्माचे तरुण हे मोठ्या संख्येने या पक्षामध्ये काम करत आहेत आणि तशाच पद्धतीनं महेंद्रनं सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्या ठिकाणी आपल्या या पक्षाची त्या ठिकाणी चांगली वाटचाल त्या ठिकाणी करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मनापासून महेंद्रला जे काय झालं असेल ते झालं असेल त्या पक्षामधन आपण त्याचे विषय न काढता आपण एक आता नवीन पक्षाच्या आपण नवीन हे जे सगळे आता तरुण मुलं ही इतरत्र भरकटत चाललेले आहेत आणि ह्या जा तरुणांना एकत्रित करून त्यांची कुटुंब त्यांना कसं स्वतःच्या पायावरती उभं करता येईल अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी आपण करावं आम्ही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं या सांगली जिल्ह्यामध्ये तुमच्या माध्यमातून जेवढ्या ये तरुण येतील त्या तरुणांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती कसं उभं करता येईल त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही आणि कुठलीही अडचण असू द्या त्या ठिकाणी सोडवण्यासाठी या आता तुमची जी सांगली जिल्ह्याची सगळी टीम या ठिकाणी मी बघितले की तुम्ही सगळी टीम घेऊन आपण या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या ठिकाणचे कुठलेही विषय असू द्या कुठल्याही अडचणी असू द्या त्या सोडवण्यासाठी मी शंभर टक्के तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील असा एक शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो तुम्हाला सगळ्या टीमला महेंद्र तसेच हे सगळे आपले इसूबा असतील हे सगळी टीम, टीम।, टीम या सगळ्या टीमच्या सर्व सदस्यांना पक्षामध्ये आलेल्या सर्व सदस्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो पुढील दिवसामध्ये लवकरच आपण सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पक्षाचं नियोजन कार्यक्रमाचं नियोजन आपण त्या ठिकाणी करावं अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सांगतो धन्यवाद